छत्रपती शिवाजी महाराज यांना शिवराज्याभिषेक दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अभिवादन करण्यात आलं.
शिवराज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, माजी नगरसेवक प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, ज्येष्ठ नेते महेश निकंबे, महिला कार्याध्यक्षा चित्रा कदम, अल्पसंख्याक राष्ट्रीय सचिव फारुख मटके, सांस्कृतिक विभाग प्रमुख आशुतोष नाटकर, अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, ओबीसी अध्यक्ष अनिल छत्रबंद, वाहतूक सेलचे अध्यक्ष इरफान शेख, सहकार सेल अध्यक्ष भास्कर अडकी, मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेराज आबादीराजे, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, सुजित अवघडे, दत्ता बनसोडे, मनोज शेरला, सहसचिव ईशांत तारानाईक, श्रीकांत वाघमारे, प्रज्ञासागर गायकवाड, मोईज मुल्ला आदींची उपस्थिती होती.